India TV9 news Maharashtra.
मुस्लिम धर्मीय तांबोळी आणि अत्तार जमात बांधवांसाठी शैक्षणिक प्रगतीसाठी सतत जात पडताळणी कार्यालयाकडून सदर समाज बांधवांना तांबोळी व अत्तार व्यवसायाचे प्रमाणपत्र मागणी करण्यात येते. जात पडताळणी करताना आम्ही आमच्या जमातीचे शिफारसपत्र देत असतो, तसेच त्या व्यतिरिक्त प्रमाणपत्र देताना अनेक अडचणी उभ्या राहतात. तेव्हा महाराष्ट्र शासन समाज कल्याण विभागाकडील सदर समाजाचे ओबीसी प्रमाणपत्र असताना आणि तसा GR आपल्या कार्यालयाकडे असताना अडचण का निर्माण होते याचा उलगडा समाज कल्याण कार्यालयाकडून होत नाही. म्हणून मुस्लिम धर्मीय तांबोळी आणि अत्तार समाज बांधवांनी ओबीसी प्रमाणपत्र काढल्यानंतर त्यानुसार जात पडताळणी कार्यालयाकडून प्रमाणपत्र अधिकृत मानावे. तसेच मुस्लिम धर्मीय तांबोळी आणि अत्तार समाज संस्थेचे शिफारसपत्र अधिकृत आणि ग्राह्य धरण्यात येऊन भविष्य निर्माण करणाऱ्या विद्यार्थ्यांना थेट प्रमाणपत्र मिळावे ही अपेक्षा आणि महाराष्ट्र शासनाकडून जिल्हास्तरीय जात पडताळणी कार्यालयात मुस्लिम ओबीसी समाजाकरता स्वतंत्र विभागाची सोय करावी अशी मागणी मुस्लिम तांबोळी आणि अत्तार जमात सोलापूर शहर आणि जिल्ह्याचे ज्येष्ठ कार्यकर्ते खाजा हुसेन अत्तार, समाज संस्थेचे सचिव हमीद तांबोळी, पत्रकार युनिस अत्तार आणि शिष्टमंडळाने जिल्हाधिकारी सोलापूर यांच्याकडे लेखी निवेदनाद्वारे केली आहे.
मी खाजा हुसेन अत्तार, मुस्लिम धर्मीय तांबोळी अत्तार समाज संस्थेचा एक प्रमुख कार्यकर्ता, आज माननीय जिल्हाधिकारी यांच्याकडे लेखी निवेदन देण्यासाठी आलो असता या ठिकाणी मुस्लिम धर्मीय तांबोळी अत्तार समाज संस्थेच्या शैक्षणिक उन्नतीसाठी विद्यार्थ्यांना जात पडताळणी कार्यालयाकडे अनेक अडचणी निर्माण होतात, म्हणून काही अटी आहेत, त्या अटी शिथिल केले पाहिजेत आणि गोरगरीब मुस्लिम तांबोळी समाजातील नागरिकांना अडचणीपासून दूर करावेत या मागणीसाठी आम्ही या ठिकाणी आलो असता आज सोलापूर जिल्ह्याचे मालक माननीय जिल्हाधिकारी हे सुद्धा जागेवर नाहीत. त्याचबरोबर निवासी उपजिल्हाधिकारी तेही जागेवर नाहीत. म्हणजे हा संताप कुणासमोर व्यक्त करायचा? कारण माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब हे ॲक्शन मोडवर आलेले आहेत, परंतु सोलापूरचा ॲक्शन मोड काय आहे याची परिस्थिती त्यांनी तपासावी आणि सर्वसामान्य माणूस जिल्ह्यातून, ग्रामीण भागातून आज ह्या जिल्हाधिकारीकडे आशेने येतो, त्या आशाचं काय होतो आहे? आज खर्चाची परिस्थिती, प्रवास खर्च एवढं सगळं हेलपाटा करूनसुद्धा आज जिल्हाधिकारी भेटत नाहीत, निवासी उपजिल्हाधिकारी भेटत नाहीत. आम्हाला न्याय मिळायचा तर कुणाकडे अपेक्षा करायची, अशी परिस्थिती सर्वसामान्य समाजाची आहे. म्हणून आज आम्ही मुस्लिम धर्मीय समाज संस्थेच्या वतीने आज आम्ही या जिल्हा प्रशासनाचा संताप व्यक्त करून यापुढे सर्वसामान्य नागरिकांची हेलपाटे होऊ नये, कारण घटनात्मक नागरिकांना जी वेळ दिलेली आहे जिल्हाधिकारीची, त्या वेळेचे बंधन त्यांनी पाळावेत, त्याचा आदरभाव पाळावा अशी विनंती मुस्लिम धर्मीय समाज संस्थेचे तांबोळी व अत्तार संस्थेचे वतीने करण्यात येत आहे आणि आमच्या मागणीचा महाराष्ट्र शासनाने विचार करावा ही विनंती.